आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज डाळिंब, टोमॅटो आणि ड्रॅगन फ्रूट अशा तिघाही पिकां फळांचा एक इथं लिलाव शुभारंभ आज झालेला आहे. आणि सर्वात चांगली गोष्ट अशी की पहिल्यांदाच लासलगाव बाजार समितीमध्ये ड्रॅगन फ्रूटचा सुद्धा शुभारंभ करण्यात आलेला आहे. आज प्रथमच टोमॅटोला 3100 रुपये असा हा एक चांगला भाव मिळालेला आहे आणि सर्वच परिसरामधून शेतकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी एक चांगला प्रतिसाद दिलेला आहे. माझी सर्वच शेतकरी बंधूंना विनंती आहे की येतानाच आपलं हे सगळं ड्रॅगन फ्रूट असेल, टोमॅटो असेल आणि डाळिंब असेल, ह्या तिघांची एक चांगली प्रतवारी जर करून आणली तर त्यांना भाव हा एक चांगला व्यवस्थित आणि चांगला मिळण्यामध्ये मदत होईल. आणि जे ड्रॅगन फ्रूट आहे, जे आता सुरुवातीला एक चांगला भाव मिळाला आहे त्याला सुद्धा एक 1100 रुपये प्रति कॅरेट, तर मला असं वाटतं यापासून एक जर चांगला एक पायंडा पाडला गेला तर सर्वच शेतकरी बंधू ड्रॅगन फ्रूटचा सुद्धा एक चांगला एक नवीन एक अनुभव म्हणून आणि उपक्रम म्हणून ते करतील. त्याच्यामुळे सर्वच शेतकरी बंधूंना विनंती की एक चांगलं ते प्रतिवारी करून त्यांना आणावी आणि त्याचा एक चांगला भाव मिळण्यामध्ये मदत होईल.
आज लासलगाव बाजार समितीमध्ये डाळिंब आणि टोमॅटो पिकाचे लिलाव सुरू करण्यात आले. त्यासोबतच नव्याने परिसरातील शेतकऱ्यांसाठी ड्रॅगन फ्रूट निलावाची सुद्धा सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तरी परिसरातील शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात माल आपला हा लासलगाव बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणावा. लासलगाव बाजार समितीतर्फे ह्या वर्षी नव्यानेच टोमॅटो व्यापाऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध करून दिलेली असून इथे बाहेर राज्यातील, परराज्यातील पण मोठ्या प्रमाणात व्यापारी सहभागी झाले आहेत. तरी लासलगाव आणि परिसरातील शेतकऱ्यांना बाजार समितीतर्फे आवाहन करण्यात येते की आपण आपला टोमॅटो, डाळिंब तसेच ड्रॅगन फ्रूट हा माल बाजार समितीमध्ये विक्रीस आणावा. आपणास तात्काळ सुविधा आणि पेमेंट तात्काळ उपलब्ध करून देण्याची बाजार समितीची जबाबदारी राहील. तरी परिसरातील शेतकऱ्यांनी या बाजार समितीमध्ये माल विक्री करून बाजार समितीत सहयोग करावा.
नमस्कार, मी बालाजी साळवे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत आज ड्रॅगन आणला असता कारणाने कृषी उत्पन्न बाजार समितीने आज चांगल्या प्रतीचा भाव मिळाल्यामुळे हे समाधानकारक आहे. आणि इथून पुढील पंचकृषीतील शेतकऱ्यांनी इथं गैरसोय नसल्या कारणाने बाहेर नेण्याऐवजी लासलगाव बाजार समितीत आणावा ही माझी कळकळीची विनंती आहे. ड्रॅगन फ्रूट ही नवीन शेती असल्याकारणाने पाण्यासाठी, लेबरसाठी आणि निसर्गाच्या धोरणासाठी, विरोधी धोरणासाठी खूप शेती फायदेशीर आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी ड्रॅगन फ्रूटची लागवड करावी ही माझी कळकळीची विनंती आहे.